नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी घेऊन आलेली आहे एक वेगळ्या पद्धतीची अंड्याची भाजी. तर इथे मी 6 अंडे घेतलेले आहे, 2 कांदे चिरलेले आहे एकदम बारीक बारीक आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे आणि थोडेसे तांदूळसुद्धा भाजून घेतलेले आहे. आणि इथे मी सगळ्या प्रकारचे मसालेसुद्धा घेतलेले आहे. आणि मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि हे पाणी मी चांगल्या प्रकारे उकळू देणार आहे. चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. तर मी इथे एक गंज घेतलेला आहे आणि चाकूच्या सहाय्याने असं अंड फोडून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सर्वच अंडे फोडून घेत आहे यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी इथे सगळेच अंडे याच्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि यामध्ये आता थोडासा कांदा टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये अर्धा चमच हळद टाकून घेत आहे, अर्धा चमच तिखट टाकून घेत आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं मीठ म्हणजे अर्धा चमचच्यापेक्षाही कमी घेतलेलं आहे मी इथे मीठ. आणि हे चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आपलं चांगल्या प्रकारे फेटणं चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या अंडे चांगल्या प्रकारे फेटून झालेले आहे. तर मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने पूर्ण तेल लावून घेणार आहे भांड्याला. तुम्ही बघू शकता इथे आपल्या भांड्याला पूर्णपणे तेल लावून झालेलं आहे. तर मग मी हे बॅटर आता यामध्ये टाकून घेणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं पाणी हे चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि मी हे कुकरचा डबा कढईमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि झाकणसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि हे मी 10 मिनिट शिजू देणार आहे चांगल्या प्रकारे. तर इथे 10 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं हे बॅटर मस्तपैकी जमलेलं आहे. आपलं हे बॅटर चांगल्या पैकी शिजलं का नाही आपण बघायचं. तर तुम्ही बघू शकता अजिबात हे चाकूला थोडंसं पण चिटकलेलं नाही आहे, म्हणजेच आपले हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता मी यामध्ये हा डबा काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे कट मारून घेतलेला आहे. तुम्हाला हवे तितके तुम्ही कट मारू शकता. आणि यामधले एका ताटामध्ये मी हे काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे याचे काप काढून घेतलेले आहे आणि खूपच सॉफ्ट आहे हे, तुम्ही बघू शकता. चला तर आता आपण भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आहे आणि आता मी कढईमध्ये 3 बोटला तेल टाकून घेत आहे. पहिल्यांदा मी 1 चमच यामध्ये जिरं टाकून घेते. छानपैकी आपलं तेल तापलेलं आहे आणि लगेच मी बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आणि मी यामध्ये आता 1 चमच आलं लसूण पेस्ट टाकून घेते. छानपैकी असं आलं लसूण पेस्ट मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये मी 2 चमच तिखट टाकून घेत आहे. चिमूटभर हळद, 1 चमच धनेपूड, एक चमच मसाला. तर मी यामध्ये आता मसाला टाकून घेत आहे. मसाला थोडासा घट झाला, त्यामुळे मी यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चाकूच्या साहाय्याने टाकून घेत पूर्ण मसाला टाकून घेत आहे. तर 5 मिनिट झालेले आहे. तर इथे आपला मसाल्यामध्ये अंडे चांगल्या प्रकारे शिजलेले आहे आणि आता मी हे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे यामध्ये. आणि हे फक्त मी आता 2च मिनिट शिजू देणार आहे, कारण आपले अंडे अगोदरच चांगल्या प्रकारे शिजलेले होते. आणि मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही भाजी आपली तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.